फार फार मोठा
अभिषेक करून झाल्यावर नित्य नियमाप्रमाणे त्याला मला दक्षिणा दिली रे. दक्षिणा देऊन झाल्यावर म्हणाले, ज्ञानदेवा, हे शर्ट शुभ्र वस्त्र आहे रे, केव्हा तरी तुला नेसायला भेटेल म्हणून घे रे. म्हणून आणलं आणि त्या बाहेरच्या कुंटीवर ठेवलं रे मी.
बाबा, भिक्षुकी यापूर्वी कधी केलीच नाही का?
पूर्वपार आपली भिक्षुकी चालू आहे रे.
यापूर्वी अशी वस्त्र कुणी दिली नाही का?
पुष्कळ दिलेला रे.
मग बाबा मला सांगा हो, जेव्हा आपण एखादं नवीन वस्त्र घरात आणतो प्रथम काय करतो?
बाळा, ते आपण धुतो रे.
प्रथम आपण धुतो, मगच आपण आत घेतो. मग बाबा मला सांगा, दहा ते बारा दिवस झाले ते वस्त्र अजून कुंतीला का? याचा अर्थ एकच, उद्या मी मेल्यानंतर माझ्या प्रेतावर पांघरण्यासाठी
पुण्या
होय होय म्हणून सांग.
ते तुम्ही वस्त्र आणला.
होय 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 म्हणून सांग. सांग होय म्हणून. होय होय होय.
लाज वाटते आई वडील म्हणण्याची, लाज.
बाळा, सत्यवती,
आपला
देव मरण सुद्धा देत नाही या संसारात आणि ह्यात सुद्धा खेळण्याला उचलत नाहीये.
पुण्या
काय करायचं तेच कळेना असं झालंय.
संसाराचा कंटाळा आलाय.
मी नाही होता
काय करावं देवा परमेश्वरा. सांग रे.
पुण्या, आता असं कर, तुम्ही दोघांनी कुठेतरी सुखाने संसार करा,
कसलं सुख?
आमचा तुम्हाला त्रास नको बाळा. म्हणून एकच मागणी आहे रे, आम्हाला कुठेतरी नेऊन एकदा तीर्थक्षेत्री सोडा.
त्या काशी विश्वेश्वराला, त्या काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला नेऊन सोडले बाळा.
माझ्या आई वडिलांची की त्यांना काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जायचंय.
सत्यवती,
बाबा ती तुमची इच्छा, हा तुमचा पुंडलिक पूर्ण करणार. तारे तारे लवकरात लवकर तयारी करा,
सगळी तयारी केलेली आहे.
माझ्या आई वडिलांची इच्छा आहे.
हो, हे काय हसू नका.
अगं तारे, हे कशासाठी?
अहो, आई बाबा वयानं वयोवृद्ध झाले, कुठंतरी पडले तर त्यांची काळजी म्हणून मी सगळं करते.
सत्यवती, आपला पुंडलिका बोलत नाही ग.
हे बघ, जे काही करायचंय ते लवकरात लवकर
काय
काय करावं
कर, प्रवास खूप
वेळ आहे, उठा, चला
परमेश्वरा.
लांबचा आहे.
उठा,
होणार नाही.
चला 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 चला, काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला पुंडलिक निघाले
अरे नको, नको, नको.
आई बापाच्या गळ्यात दोरी,
आपल्या आई वडिलांना घेऊन.
चला काशीला.
आई
पदा गळ्यात दोरी निघाले तीर्थक्षेत्री. हो निघाले तीर्थक्षेत्री.
काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला पुंडलिक निघालाय आई वडिलांमागे.
निघाला पुंडलिक काशीपुरी निघाला पुंडलिक काशीपुरी निघाला
चला.
आई गं!
पुंडलिक काशी.
आ!
अरे तारे, काय झालं?
आ! पायात गोळा आला.
अरे अगं पाय आणि तुझ्या पायाला तर फोड आले.
होय तर. कोण चालून चालून.
पण तारे, मग आता तू चालणार कशी?
हा. हे बघा, मुलगी जरी म्हणाली तरी मी सून आहे, मी नाही आली तरी चालेल, पण मुलगा महत्वाचा, तुम्ही जा.
नाही.